नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. कोल्हापूरहून 100 किलोमीटर अंतरावर विशालगड येथील मशिदीमध्ये काही समाजकंटकांनी जाळपोळ व तोडफोड केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेचा विरोध करण्यासाठी वसई येथील सर्वधर्मीय नागरिकांकडून तहसीलदार अविनाश कोष्टी यांना निवेदनपत्र देण्यात आले व या प्रकारच्या समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आरोपींवर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.
भाई, जो हालात चल रहे हैं, आपके भी इल्म में होगा, कोल्हापुर में जो चला, तो क्या होता है, आम लोग जो होते हैं कानून के ही भरोसे रहते हैं, है ना? कानून है, सत्तावादी लोग हैं. अब अगर कानून और हुकूमत में बैठे लोग इससे खामोशी अख्तियार करें तो फिर आम लोग आमने सामने हो जैसा देख रहे हैं, तो फिर कोई पुरसान हाल होता नहीं. तो हम लोग इसके ज़रिए ये आवाज़ पहुंचा रहे हैं कि हर जगह कानून की बालादस्ती हो, सरबुलंदी हो, कानून को ऊपर रखा जाए, उसका फ़ौरन एक्शन हो. शायद एक्शन हो तो ऐसी नौबत भी ना आए. जो हालात पेश आ रहे हैं, सारी चीज़ें, फोर्स है, सीआईडी है, सारी चीज़ें लगे, उसके बावजूद ऐसा हो जाता है, बहुत ताज्जुब की चीज़ है. सारी ताकत कुव्वत हुकूमत के हाथ में है, सारी आवाम वोट देकर उनको जिम्मेदारी देती है, उस जिम्मेदारी का बदला ये मिलता है. हर जगह फसाद, कितने हंगामे, ये ऐसा नहीं जिसके ऊपर ज़्यादा
नव्यानं उल्लेख आपल्याला काय करता येत
नाही, पण त्याचा असं काही करण्यासाठी की बाबा तिथे अस्तित्वात आहे आणि महसूल विभागापेक्षा व्यतिरिक्त कोण सांगू शकत नाही की तिथे अस्तित्वात आहे.
काय जुन्या ज्या नोंदी आहेत ना, त्या नोंदी आहेत तुमच्या ह्याच्याकडे, वक्फ बोर्डाकडे सगळ्यांना ज्या आहेत. तुम्हाला नव्यानं करायचं असेल तर तुम्हाला त्यांच्याकडे जावं.
वक्फ बोर्डाकडनं घ्यावं लागेल. मग ती वक्फ बोर्डाकडे जी नोंद असेल ती आपल्या सरकार मान्य नाही.
ते आता वक्फ बोर्ड म्हणजे पॅरलल गव्हर्नमेंटच्या ह्याचीच बॉडी आहे ना ती. त्याच्यामुळे जिथे जिथे तुम्हाला वाटतं की त्या नोंदी नाही आहेत, त्या सगळ्यांचं तुम्ही हे करून वक्फ बोर्डाकडे अप्रोच व्हा, त्यांना द्या.
आज जो निवेदन
भाई, आप क्या बोलना चाहेंगे इन सब मसले पे जो अभी
ज्या अर्थी कोर्टाने आज स्टे दिलेला आहे, संपूर्ण प्रकरणात आणि संपूर्ण कारवाईला कोर्टाने जो स्टे दिला आहे त्याचा अर्थच असा होता की ती कारवाई चुकीची होती, की कायद्याच्या पलीकडे जाऊन फक्त काहीतरी महाराष्ट्रात वेडंवाकडं करून जनतेचं जे लक्ष आहे ते इतर मुद्द्यांवर नेण्याचा तो प्रकार होता, तो कोर्टाने हाणून पाडला.
देखते हैं?
आता स्टे आल्यामुळं पुढची कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करत राहू.
यानी इस मुद्दे को आप धर्म से नहीं जोड़ रहे. आपका नाम किरण भाई है, तो आप मुस्लिम लोग के समाज में साथ में आए हैं, तो आप क्या संदेश देना चाहेंगे लोगों को?
नहीं, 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 धर्म से काय जोड़ेंगे? छत्रपति शिवाजी महाराज जी के जो दो गुरु थे, उसमें एक संत तुकाराम थे और दूसरे याकूब बाबा थे.
ये हमारा इतिहास है और हमको इतिहास अभी आजकल कौन पढ़ा रहा है? जो गद्दार थे, जो कभी हमारे स्वतंत्र संग्राम में लड़े नहीं थे, आज उनका इतिहास हम पढ़ेंगे? हमारा इतिहास तो हमको मालूम है. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई हम पहले से एक थे, एक है और एक रहेंगे. संविधान हमको यही इजाजत देती है.
तो ऐसी हरकत करने वालों के बारे में आप क्या बोलना चाहेंगे? उसको कुछ धर्म से आप जोड़ना चाहेंगे क्या धर्म से नहीं जोड़ना चाहेंगे?
ऐसी हरकत वो धर्म से जोड़ रहे हैं, लेकिन ये मुद्दा धर्म का नहीं है, ये इनका चुनावी मुद्दा है और इनको चुनाव में उसका पहला जवाब तो लोकसभा मिल चुका है, विधानसभा में अगला जवाब भी मिल जाएगा.
आज मुस्लिम समाजातील वसई गाव येथील सर्व बंधू मुस्लिम समाजाचे ते आज इथे एकठ्ठा आणि ह्याच्या एकत्रित झाले आहेत, कारण विशालगडाजवळ जे काही मुसलमान समाजाचे धार्मिक स्थळांवर काही समाजकंटकांनी तिथे जाऊन जाळपोळ केली, तोडलं फोडलं आहे. त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना एक निवेदन पत्र दिलं आहे की ते आमचं निवेदन पुढे प्रशासन शासनाकडे पोचवावं की असं जे काय घडलं आहे आणि ज्याने काय हे केलेलं आहे ज्या लोकांनी, त्यांच्यावर कारवाई जी या शासनाच्या नियमाप्रमाणे आहे ती कठोर कारवाई केली झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे हजर झालो.
चलो सोहेल भाई, आज जो तहसील ऑफिस में आपने क्या मुद्दा लेके आया?
सर्वात आधी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांना वंदन करून बोलतो. आम्ही सर्व जे जे काही महाराष्ट्रामध्ये जे जनता आहे मुस्लिम समाजाची, आम्ही खूप छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप आदर करतो आणि लहानपणापासून आम्हाला शिकवले गेलेले, त्यांची शिकवण आमच्या अंगी आहे. म्हणून आम्ही फक्त आणि फक्त निवेदन द्यायला, शांततेने निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो. आणि माझी प्रधानमंत्री मोदीजींना आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एकच निवेदन आहे, हात जोडून त्यांच्याशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या नराधमांवर कारवाई करावी आणि दुसऱ्या जागी कुठेही परत असा प्रकार घडू नये, त्यासाठी त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, एवढी माझी नम्र विनंती आहे त्यांना.
धन्यवाद साहेब.